14 जानेवारी 2026चा तो दिवस होता. साधारणतः सकाळचे 8-9 वाजलेले असतील. अनुश्री नावाची 35 वर्षीय महिला तिच्या दोन लहान मुलांना शाळेमध्ये पाठवून देते. सकाळची शाळा होती. पतीही कामावर चालला होता. त्यावेळेला पती म्हणतो की चहा बनव. आता ती महिला अनुश्री म्हणते की साखर संपली, मी साखर घेऊन येते. सकाळ सकाळ दुकानाकडे निघायला लागते अनुश्री. थोड्याच दूरवरती गेल्यावर तिच्याच गावामध्ये नवीन दुकान बनलेलं होतं. त्या दुकानामध्ये गेली. त्या ठिकाणी 22 वर्षाचा तरुण काम करत होता. त्याला ज्या वेळेला ही अनुश्री साखर मागते त्यावेळेला तो तरुण मूडमध्ये होता. त्याने शटरच्या बाहेर तोंड काढलं, इकडं बघितलं तिकडं बघितलं, कोणी नव्हतं. सकाळ सकाळ कोणतीही गर्दी नव्हती. अनुश्रीला ओढून घेतला. अनुश्री आत्ताच आंघोळ करून आलेली. तिच्या अंगाचा एकदम भारी असा सुगंध येत होता. त्याने तिच्या शरीराचा सुगंध घ्यायला चालू केला, वास घ्यायला चालू केला आणि तिच्या शरीराच्या वरचं सगळं कापडं काढून टाकली आणि तिच्यासोबत ते कृत्य करायला चालू केलं. काहीच वेळात तिचा पती त्या ठिकाणी आला. त्याला थोडासा शक होताच या दुकानवाल्या पोरासोबत हिचं काहीतरी चालू आहे. त्याने पाठलाग करून त्या ठिकाणी आल्यानंतर त्या दुकानवाल्या पोरासोबत आणि त्याची पत्नी अनुश्रीसोबत त्या ठिकाणी वाद घालायला चालू केला. त्या गावातली चौकातली जेवढी पण राहणारी दुकानदार होती, तिथं स्थायिक असलेली व्यक्ती होती, सगळी येऊन तिथं यांचा तमाशा बघत होती. अनुश्रीची आता पूर्णपणे इज्जत गेली होती. अनुश्री तिच्या पतीला ओढत ओढत घरी घेऊन गेली. त्या दिवशी तर कसा तर दिवस गेला. तिचा पती घरीच बसून राहिला. अनुश्री पण एकदम अशी नाराज नाराज राहायला लागली होती. आता तो दिवस तर कसा तरी गेला. रात्रीच्या वेळेला अनुश्रीने जेवण बनवलं, तिच्या पतीला दिलं. त्यावेळेला पतीने जेवण वगैरे केलं आणि झोपून गेला. आता काहीच दिवसानंतर 24 जानेवारी 2026चा तो दिवस होता. तिचा पती सकाळचे 8 वाजले तरी उठला नाही. तिची लहान लेकरं अनुश्रीने शाळेत पाठवून दिली होती. अनुश्री जेवण वगैरे तयार करत होती, पण पती अजून उठेना म्हणून तिने पतीपाशी गेली आणि तिच्या पतीला उठवायचा प्रयत्न करायला लागली ही अनुश्री. पण तिचा पती काही रिस्पॉन्स देत नव्हता. मोठमोठ्याने रडायला लागली. तिने हाताची नस चेक केली होती तर नस बंद होती. तिचा पती त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला होता. सगळ्या आसपासचे नातेवाईक शेजापाजारी आले, त्याला दवाखान्यात घेऊन गेले. त्यावेळेला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही अनुश्री म्हणायला लागली की रात्री छाती धरलेली होती, हार्ट अटॅक असेल. पण त्यावेळेला पोलिसांना बोलवण्यात आलं, कारण डॉक्टरांच्या लक्षात आलं होतं की हा हार्ट अटॅक नव्हता, याचा कोणीतरी गळा दाबून खून केलेला आहे. आता हे सगळं दृश्य पोलिसांनी बघितल्यानंतर बॉडी पोस्टमार्टमसाठी घेतली आणि चौकशी चालू केली. सगळ्यात पहिलं तर अनुश्रीला ताब्यात घेतलं. अनुश्री तर काही बोलेना. त्यावेळेला तिची लहान लहान लेकरं जे की आता दुसरी तिसरीत होती, त्यावेळेला त्यांना ताब्यात पोलिसांनी त्यांना चॉकलेट देऊन विचारायला चालू केलं. त्यावेळेला पोरांनी सांगितलं की आमच्या गावात जे किराणा दुकान चालवणारा एक काका आहे ना, तो रात्री आला होता आणि बाबांसोबत बसला होता. त्याच्यानंतर तो निघून गेला आणि सकाळी बाबा उठलेच नाहीत. ज्या वेळेला असं ऐकतात पोलीस, त्यावेळेला पोलीस या अनुश्री आणि त्या किराणावाल्या पोराला उचलतात. त्याच्यानंतर जी घटना समजते ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नेमकं त्या रात्री काय घडलं होतं अनुश्रीच्या पतीमध्ये आणि त्या किराणा दुकान चालवणाऱ्या तरुणामध्ये, याच्याबद्दलच मी तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगणार आहे. ही स्टोरी तुम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, या घटनेची सुरुवात 2023 पासून होते. 2023च्या जून महिन्यामध्ये अनुश्रीच्या शहरामध्ये, म्हणजे एक गाव पण नव्हतं आणि शहर पण नव्हतं, मीडियम लेवलचं एक सिटी होती असं समजू आपण. त्या शहराच्या एकदम चौकाच्या सेंटर भागामध्ये या राहुलचं जागा होती. तिथं त्याचा गाळा वगैरे होता. याची शाळा पूर्ण झाली होती. अशीच हुंडारकी करत फिरायचा. राहुलला त्याच्या वडिलांनी विचारलं की नोकरी करायची आहे का? तो म्हणला नाही. त्यावेळेला त्याचे वडील जरा बऱ्या घरातले होते. त्यांनी त्याला किराणा दुकान चालू करून दिलं. किराणा दुकान कमी पण मॉल टाईपच होतं. त्या ठिकाणी प्रत्येक वस्तू असायची. कोणीही येऊन हाताने घेऊन बिलिंग करून घेऊन जाऊ शकत होतं. आता या राहुलचा चांगलाच जम बसला होता त्या व्यवसायामध्ये. पण हा जो राहुल आहे एकदम छिनालकी करणारा माणूस. आता राहुलच्या दुकानामध्ये जेवढ्या काही सुंदर स्त्रिया यायच्या ना, तेवढ्यांना हा राहुल डिस्काउंट द्यायचा आणि त्यांच्यासोबत मैत्री करून संबंध बनवायचा. याचा हा छिनालपणा त्याच्या बापाला समजला होता. त्यांनी त्याला सांगितलं पण होतं की असं करू नको, व्यवसाय बंद करावा लागेल. सुरुवातीला तात्पुरता तो शांत बसला, पण काहीच दिवसात 33-34 वर्षाची एक महिला आली. दिसायला एकदम सुंदर. ज्या वेळेला ती दरवाजामधून येत होती त्यावेळेला तिच्या डोळ्यातली चमक, तिच्या शरीराची लचक बघून हा राहुल घायाळ झाला. राहुलने ज्या वेळेला ती दरवाजात आली त्यावेळेला विचारलं की बोला की मालकीनबाई काय पाहिजे. आता याने त्या ठिकाणापासूनच डाव टाकायला चालू केलं होतं. अनुश्री त्याच्यासोबत आता हसून खेळून बोलायला लागली. ज्या वेळेला तो मजाकमध्ये बोलतोय म्हटल्यानंतर या दोघांची अगोदर ओळख नव्हती. पण कसं आहे, अशा लोकांना ओळख लागत नाही. जे की चिनारपणा करतात ना त्यांना तेवढंच बास असतं. या अनुश्रीने तिच्या घरी जे सामान लागणार आहे ते घेतलं. आता त्याचं बिल तर झालं होतं 1800 रुपये, पण याने डिस्काउंट करून 1400 रुपयेच केलं. 400 रुपये डिस्काउंट दिला. त्याचं जेवढं पण प्रॉफिट होतं ते तर सोडा, त्याच्या पैशातूनच तिनं 200 रुपये कमी केलं होतं. आता या राहुलने पहिला डाव टाकला. ही जी अनुश्री आहे त्याच्यावरती फिदा झाली होती, तिलाही तेवढंच पाहिजे होतं. तिचाही पती होता, पण तो कसा होता, कामामध्ये व्यस्त असायचा, एकदम तिच्याकडे लक्ष देत नव्हता. जाता जाता हा राहुल त्या अनुश्रीला म्हणतो की काय भारी वाटता हो तुम्ही, मी आजपर्यंत अशी महिला बघितलीच नाही. अनुश्री आता पूर्णपणे घायाळ झाली आणि त्या राहुलला म्हणते की काही अडचण नाही, मी नेक्स्ट टाईमला पण तुमच्या दुकानात येईल, तुम्ही एकदम भारी डिस्काउंट दिलाय. राहुलला पण तेच पाहिजे होतं. काही दिवसानंतर अनुश्री पुन्हा येते, पुन्हा तेच चाळे त्याचे, पुन्हा तेच डिस्काउंट. असं करत करत 1-2 महिने गेले. 2 महिन्यानंतर या राहुलने अनुश्रीला एकदा मोबाईल नंबर मागितला.
ही अनुश्री म्हणाली की मोबाईल नंबर कशाला पाहिजे दुकानवाल्याला. तो म्हणाला की तुम्ही मला व्हॉट्सअपवरती चिठ्ठी लिहून पाठवत जावा. आता हा राहुल अनुश्रीला म्हणतो की तुम्ही दुकानात यायची काही गरज नाही, मला व्हॉट्सअपवरती चिठ्ठी करून पाठवत जावा, मी तुम्हाला सामान घेऊन स्वतः येत जाईन. ही अनुश्री त्याला नंबर देते आणि काही दिवसानंतर त्याला पूर्ण बाजाराची लिस्ट व्हॉट्सअपवरती पाठवते. राहुल पटकन चिठ्ठीतला जो सामान आहे तो घेऊन त्याच्या स्कूटरवरती ठेवून तिच्या घरी गेला. त्यावेळेला तिच्या घरी कोणीच नव्हतं. याने ते सामान ठेवलं, तिच्यासोबत थोड्या अश्लील गप्पा मारल्या, म्हणजे असं वरून वरून. त्या दोघांमध्ये त्या ठिकाणी काय झालं नाही, पण राहुल तिथून निघून आला. काही दिवसानंतर अजून तिने एक सामान मागवलं. आता हा राहुल पूर्ण तयारीनिशी गेलेला होता. राहुल तिच्या घरी पोचल्यानंतर ती जी अनुश्री आहे तिची ओले केस करून बाहेर आलेली होती पुसत पुसत. तिच्या अंगावरती पाणी पडलेलं होतं, जे की तिचं अंतर्वस्त्र ओलं झाल्यानंतर तिच्या शरीराचा पूर्ण बांधा दाखवत होतं. राहुलला राहवलं नाही. राहुल तिच्या शरीराकडे बघतच राहिला. त्यावेळेला तिच्या घरी कोणी नव्हतं. अनुश्री म्हणली, बघताय काय, कधी त्याचा आस्वाद तर घ्या. त्यावेळेला राहुल म्हणला की तुम्हीच त्याचा मला आस्वाद घेऊ देत नाही. ही अनुश्री त्याला म्हणायला लागली की मी कधी मना केले. या दोघांनी त्या ठिकाणी बेधुंदपणे संबंध बनवले, जे की या दोघांना करायला ना पाहिजे होतं. एक तर हा तरुण व्यवसाय करणारा आणि ही महिला विवाहित आणि लहान मुलं असलेली, पण या दोघांनी त्याचं कसलंही भान ठेवलं नाही. त्या ठिकाणी दोघांनी संबंध बनवले. काही दिवस गेल्यानंतर पुन्हा अजून हीच परिस्थिती. आता हळूहळू अनुश्री त्या राहुलला घरी बोलवायची, संबंध बनवायची, त्याच्याकडून सामान डिस्काउंटमधून घ्यायची. हे काम पूर्णपणे चालू होतं. किती दिवस? 2024च्या शेवटपर्यंत. 1-1.5 वर्षे चाललं. त्याच्यानंतर या अनुश्रीच्या पतीला थोडी थोडी शंका यायला लागली. अनुश्रीचं बदललेलं वागणं पाहून तिचा पती तिच्यावरती आता डोळा ठेवून होता, हिच्यावरती लक्ष ठेवायचा कामावरती जायच्या आधी. आणि तिथं राहणाऱ्या शेजारच्या लोकांकडून पण त्याला समजलं होतं की दुकानवाला पोरगा येतोय सारखं सारखं. त्यावेळेला त्यानं विचार केला की एक CCTV बसवून घेतो, म्हणजे कसं मला सगळी माहिती राहील. त्याने कोणाला सांगितलं नाही. अनुश्री ज्या वेळेला बाहेर गेलेली होती त्यावेळेला CCTV बसवून घेतले. आता CCTV तर अशा प्रकारे बसवलं होतं की घरातली पूर्ण माहिती दिसावी, पण कोणाला कळू नये. आता दुसऱ्या दिवशी तो राहुल आला. अनुश्री आणि राहुलमध्ये ते संबंध बनायला लागले. मोबाईलवरती हा बघतच होता. त्या ठिकाणी तो पळत पळत घरी आला अनुश्रीचा पती, आणि दोघांना कानाखाली लावली. अनुश्री तर पूर्णपणे घाबरली होती. तिचा पाय थरथरथर कापायला लागलं होतं, कारण पतीने सापडलं होती, कारण पतीला सापडली होती. आणि राहुल तो तर काय घाबरणारच, एक तरुण जो की 35 वर्षाच्या महिलेसोबत संबंध करताना दिसला. तिचा पती 40 वर्षाचा. त्याला वाटलं की संपलं आपलं जीवन.
पण त्या ठिकाणी त्याने जास्त रिस्क घेतली नाही. अनुश्रीच्या पती म्हटलं की परत येऊ नको तू इकडं, तू जा निघून आता. आता अनुश्रीला धमकी दिली. काही दिवस अनुश्री शांत बसली, पण मी जसं तुम्हाला म्हटलं की ज्या छिनार असतात ते कधीच शांत बसत नाहीत. अनुश्री पुन्हा या राहुलच्या नादी लागली. आता हे सगळं दृश्य सहन होत नसलेला अनुश्रीचा पती अनुश्रीला समजावून सांगत होता की असं नको करू, आपली लहान लहान मुलं आहेत, तू जर असं केलं तर त्यांचं कसं होईल. त्यावेळेला ती काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. अनुश्री आणि राहुल आता हे त्यांची वासना पूर्ण करण्याच्या नादी लागलेले होते. काही दिवस गेला. अनुश्रीच्या पतीने तिला एकदम धमकी दिली शेवटची की तू ऐकत असली ठीक, नसेल तर मी तुला सोडून देतो, तू जिकडे जायचं आहे तिकडे जा आणि माझ्या प्रॉपर्टीतला एक रुपया पण मिळणार नाही. आता अनुश्रीच्या पतीची करोडोची प्रॉपर्टी तो जर देणार नाही म्हटल्यानंतर अनुश्री काय करणार? आता तिने राहुलला म्हटली की काही करावं लागेल आपल्याला, याचा काटा काढावा लागेल, जर काटा काढला तर आपल्याला सगळी प्रॉपर्टी भेटून जाईल, ऐश करू. आता या दोघांची प्लॅनिंग वगैरे ठरते, कसं करायचं काय करायचं. राहुल म्हणतो की तू काय कर, जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या टाक आणि मला फोन कर, तिथंच त्याचा काटा काढू. 23 जानेवारी 2026च्या दिवशी ही जी अनुश्री आहे तिच्या पतीच्या जेवणामध्ये 2 गोळ्या टाकते. अनुश्रीचा पती जेवण आनंदाने करतो, पोरांपाशी थोड्या गप्पा मारून झोपी जातो. अनुश्री राहुलला फोन करते. फोन केल्यानंतर राहुल तिथं पटकन येतो आणि त्याचा गळा दाबून त्या ठिकाणी त्याला संपवून बेडमध्ये झोपवून देतो. अनुश्रीचा पती तर त्या ठिकाणी मेला होता, पण या दोघांनी त्याच्या कडेला बसून संबंध बनवले, रात्रभर एन्जॉय केलं आणि पहाटे पहाटे हा राहुल निघून गेला. आणि सकाळ उठून तिने लहान लेकरांना शाळेत पाठवून तिचं नाटक चालू केलं. त्यावेळेला हे पूर्ण प्रकरण उघडकीस आलं. त्याच्यानंतर जे घडलं ते तुम्हाला मी सांगितलंच. पोलिसांनी त्यांना अटक केली, यांच्यावरती केस केली, यांच्यावरती जी कारवाई व्हायची ती होईलच. बाकी तुमचं याच्याबद्दल काय मत आहे मला कमेंट करून सांगा.